नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे विद्यार्थी एक्झिट एक्झाम बॅचचे आहेत अशा विद्यार्थ्यांना आता एक्झिट एक्झाम विना एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. M S P C Maharashtra State Pharmacy Council आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद यांच्याकडे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ती रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली आहे. याबाबत काल एक छोटासा व्हिडिओ बनवलेला होता. आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत कशा पद्धतीनं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागतात आणि कशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रोसेस करायची आहे याबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आहेत त्यामुळं त्यांनी काय केलेलं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी एक ॲफिडेविट बनवायचं आहे. तर त्या ॲफिडेविटचा फॉर्मॅट आहे तो पी सी आयच्या वेबसाईटवरती, एम एस पी सीच्या वेबसाईटवरती देखील दिलेला आहे. त्याची पी डी एफ देखील मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करेल. ते ॲफिडेविट हंड्रेड रुपीज अर्थात शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती बनवायचं आहे. आता अनेक विद्यार्थ्यांनी मागे जी न्यूज आलेली होती की शंभर रुपयाचा स्टॅम्प बंद झालेला आहे, आता फक्त पाचशे रुपयाचा अवेलेबल आहे, तर लक्षात ठेवा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हे ॲफिडेविट चालणार आहे आणि तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर हा मिळून जाईल. सध्या ते व्हॅलिड आहे, त्यामुळे तो एक गोंधळ मनातून काढून टाका. दुसरी गोष्ट, आणखीन कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही कॉलेज सोडल्याचा दाखला आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. शिवाय ज्या कॉलेजमधून तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे त्या कॉलेजकडून तुम्हाला एक आयडेंटिटी स्लिप भरून घ्यायचं आहे. त्या आयडेंटिटी स्लिपचे देखील पी डी एफ आहे ती मी तुम्हाला टेलिग्रामवरती शेअर करेल किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे, तिथे त्या डॉक्युमेंटच्या पी डी एफ मिळतील किंवा मी शेअर करेल डिरेक्टली तिकडे. ठीक आहे. त्याशिवाय आणखीन कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजे आयडेंटिटीचा एक पुरावा आणि ॲड्रेसचा एक प्रूफ तुम्हाला लागत असतो. त्याशिवाय तुमचा फोटो अपलोड करायला लागणार आहे, तुमची साईन लागणार आहे. शिवाय ह्या रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरत असताना मुलांच्या काही चुका होत असतात, जसं की जे काही फिमेल आहेत, लेडीज आहेत, काही जणांचं लग्न झालेलं असतं, कुणाच्या नावात जर बदल असतो तर या गोष्टी प्रॉपरली भरणं गरजेचं असतं. ठीक आहे. आता पहिली स्टेप काय करायची आहे, कॉलेजकडून कॉलेज सोडल्याचा दाखला लागेल तुम्हाला, आयडेंटिटी स्लिप लागेल, एक अंडरटेकिंग असतं, एक चार पाच पानाचा असेल, एक्झॅक्टली काउंट आता मला पाहावं लागेल तिथे, पण त्या प्रत्येक पेजवरती तुम्हाला <clears throat> तुमची साईन करायची आहे, डेट वगैरे डिटेल्स मेन्शन करायचे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला नंतर अपलोड करायचे असतात एम एस पी सीच्या वेबसाईटवरती. जे ॲफिडेविट आहे ते तुम्ही नोटरी करून घ्यायचं आहे, हंड्रेड रुपीजच्या स्टॅम्प पेपरवरती केलं तरी मोर दॅन इनफ आहे. ठीक आहे. आता ही रजिस्ट्रेशनची प्रोसेस कशा पद्धतीनं करायची असते, तर हे M S P C Maharashtra State Pharmacy काउन्सिलची website आहे. या वेबसाईटवरती न्यू रजिस्ट्रेशन क्लिक here म्हणायचं आहे. त्या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशनच्या जे काही पोर्टल आहे तिथे जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ही प्रोसेस करायची आहे. त्या संदर्भातलं युजर मॅन्युअल ऑलरेडी इथं त्यांनी दिलेलं आहे, मराठीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की फार्मा सोल्युशनचे ऋषिकेश सपकाळ सर आहेत, त्यांच्याकडून ती तुम्ही प्रोसेस करून घेतली तर बेटर होईल. का तर या ठिकाणी काय होतं, बरेच विद्यार्थी ही रजिस्ट्रेशनची प्रोसेस करायला कुठेतरी सायबर कॅफेमध्ये जातात आणि स्वतःहून कधी कधी करतात, पण स्वतःहून करत असताना अनेकदा टेक्निकल इश्यू असतात, काही गोष्टींची माहिती नसते, तेव्हा चुका होत असतात. ते होऊ नये म्हणून ॲटलिस्ट नॉमिनल चार्जेस ते घेत आहेत. इवन मी त्यांना हेही सांगितलेलं आहे की आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनी थ्रू जे येतील त्यांना तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं डिस्काउंट सवलत द्या, त्यासाठी ते देखील रेडी झालेले आहेत. तर तिथं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा स्वतःहून जरी प्रोसेस करायची असेल तरी मला काही हरकत नाही, तुम्ही स्वतः देखील करू शकता. आता बऱ्याच जणांच्या काल कमेंट आल्या म्हणून हा सविस्तर व्हिडिओ बनवला की काय करायचं आहे. ठीक आहे, यापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला आहे की रजिस्ट्रेशनची प्रोसेस कशी होते. ठीक आहे, तर वेबसाईटमध्ये थोडेफार चेंज होत असतात पण ती प्रोसेस तीच असते. आणि या ठिकाणी युजर मॅन्युअल देखील आहे, वन बाय वन कशी प्रोसेस करायची ते इथे बघू शकता तुम्ही, मॅन्युअल दिलेलं आहे आणि रजिस्ट्रेशनची प्रोसेस मराठी इंग्लिशमध्ये त्यांनी वन बाय वन स्टेप दाखवलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की कोणकोणते डॉक्युमेंट कसे आहेत ते. तर डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात न्यू रजिस्ट्रेशनसाठी? तुम्हाला एक अंडरटेकिंग लागेल, then तुम्हाला कॉलेज सोडल्याचा दाखला लागेल, फर्स्ट इयर आणि फायनल इयरचं डिप्लोमाचं मार्कशीट लागेल, S S C board certificate लागेल. का तर बऱ्याच ठिकाणी त्यावरती जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ मेन्शन असते आणि त्यामुळं ते बोर्ड सर्टिफिकेट लक्षात घेतलं जातं. त्याला अल्टरनेटिव्ह काय असेल तरी चालेल, पण बेटर आहे की दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल तर. आयडेंटिटी स्लिप काय आहे तर तुम एक वन पेजचं वन पेज असतं ते आणि त्यावरती तुमचा फोटो, चार बॉक्समध्ये तुम्हाला साईनसाठी ऑप्शन असतो आणि तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलकडून तुम्ही याच कॉलेजचे विद्यार्थी आहात वगैरे तो फॉर्मॅट असतो, ते आयडेंटिटी स्लिप लागेल. फोटो आणि साईन लागेल तुम्हाला, ब्लँक पेपरवरती साईन करायची, त्याचा फोटो काढायचा आणि तुमचा पासपोर्ट साईज एक फोटो लागेल. Mobile number, email I D गरजेचा आहे, मोबाईल नंबर सुरू असलेलाच हवा कारण त्यावरती ओ टी पी आणि बाकीच्या प्रोसेससाठी गोष्टी येतात. तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागेल दोन्ही बाजूचं, मागची बाजू पुढची बाजू. डोमासाईल जर असेल तुमचं तर ते लागेल आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग सर्टिफिकेट जे की तुम्ही तुमच्या डिप्लोमाची एक्झाम झाल्यानंतर मेडिकल शॉपमध्ये ट्रेनिंग केलेलं आहे त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते लागेल. ह्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. ठीक आहे, आता आपण बघूया वन बाय वन तुम्हाला कोणकोणतं डॉक्युमेंट कसं असतं. आता हे आहे आयडेंटिटी स्लिप, यावरती तुम्हाला फोटो लावायचा आहे पासपोर्ट साईज, then इथे जे डिटेल्स दिलेले आहेत त्या भरायचे आहेत आणि तुमच्या कॉलेजचा स्टॅम्प घ्यायचा आहे. हे आहे आयडेंटिटी स्लिप. ठीक आहे, त्यानंतर दुसरे डॉक्युमेंट अशा पद्धतीनं तुम्हाला अंडरटेकिंग असणार आहे. हे सर्व पेजेस अंडरटेकिंगचे आहेत, त्याचे तुम्हाला प्रिंट घ्यायचे आहेत.
आणि त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, खाली साईन करायची आहे. तुमची स्वतःची साईन असणार आहे, सेल्फ अटेस्टेड असणार आहे. ठीक आहे, ॲप्लिकंट नेम आणि तुमची सिग्नेचर त्यावरती असणार आहे. आणि हा ॲफिडेविटचा फॉर्मॅट जे की तुम्हाला हंड्रेड रुपीजच्या स्टॅम्प पेपरवरती बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे, ही झाली डॉक्युमेंटची लिस्ट. आता हे जे डॉक्युमेंट आहेत ते मी शेअर करत आहे टेलिग्राम चॅनलवरती. शिवाय ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की स्टेप बाय स्टेप रजिस्ट्रेशन कसं होतं, तिथं ते पाहून तुम्ही तशा पद्धतीनं करू शकता. त्यापूर्वी हे सर्व डॉक्युमेंट तुमच्या हातात असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे तुमचं जे एक वर्षासाठी व्हॅलिड असणारं रजिस्ट्रेशन आहे त्याच्यासाठी रेग्युलर जे रजिस्ट्रेशन आहे त्याच्या तुलनेमध्ये फी थोडीशी कमी आहे, बाराशे प्लस समथिंग काहीतरी फी आहे. आणि मी जसं सांगितलं आहे ऋषिकेश सरांकडून करून घ्याल तर ते नॉमिनल काहीतरी चार्जेस घेतील, पण कुठल्याही सायबर कॅफेवाल्याकडून करून घेण्यापेक्षा ज्यांनी आतापर्यंत तीन हजार प्लस इतके रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेले आहेत आणि काही टेक्निकल एरर आला रजिस्ट्रेशन करत असताना किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला तर ते स्वतः त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन तुम्हाला फायनली तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हातात येईपर्यंत हेल्प करतील. दुसरी गोष्ट, आत्ता रजिस्ट्रेशन केल्यानंतर किती दिवसामध्ये तुम्हाला ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळतं, तर साधारणपणे तुम्हाला या ठिकाणी साठ दिवसाचा वेळ जाऊ शकतो. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन तुम्ही करता, त्यानंतर फॉर्म सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा तुमच्या कॉलेजकडून ते स्क्रुटिनी होते, अर्थात कागदपत्रांची पडताळणी, आणि एम एस पी सीकडून देखील कागदपत्रांची पडताळणी होते. ह्या दोन्ही गोष्टी पूर्ण झाल्यानंतर काही दिवसात तुम्हाला तुमचं प्रोव्हिजनल अर्थात तात्पुरतं जे सर्टिफिकेट आहे ते मिळतं आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी तुमचं जे ओरिजिनल सर्टिफिकेट आहे ते डिस्पॅच होतं आणि पोस्टानं तुम्ही जो ॲड्रेस दिला आहे तिथं येत असतं. तर हे काही गोष्टींची खबरदारी घ्यायची आहे. तुम्ही स्वतःहून रजिस्ट्रेशन केलं तरीही चालेल, पण लक्षात ठेवा न्यू प्रोसेस आहे. पूर्वी रेग्युलर कायमस्वरूपी रजिस्ट्रेशन व्हायचं तेव्हाची गोष्ट वेगळी, पण कुठल्याही सायबर कॅफेवाल्याकडून करून घेण्यापेक्षा जे स्वतः फार्मसिस्ट आहे या गोष्टीमध्ये इतक्या वर्षांपासून काम करतायत, नॉमिनल चार्जेस ते घेणार आहेत, तर तुम्ही तिकडे जाऊ शकता, त्यांच्याकडून रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. इवन मी रिक्वेस्ट केल्यामुळं त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी Aamhi Pharmacist यूट्यूब चॅनलकडून जे येतील रेफरन्सने त्यांच्यासाठी चार्जेस देखील कमी ठेवलेले आहेत. सो तुम्ही काहीही करू शकता. मी कारण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुमच्यासाठी शेअर करतोय, तुम्हाला स्वतःहून करायचं असेल स्वतःहून करू शकता किंवा या ठिकाणी त्यांच्या थ्रू देखील करू शकता. ठीक आहे, आजचा हा व्हिडिओ बनवायचा एवढंच कारण की तुमच्या मनामध्ये खूप सारे डाऊट होते की किती रुपीजच्या स्टॅम्प पेपरवरती करायचं, कसं करायचं वगैरे वगैरे. तर वेबसाईट देखील मी दाखवलेली आहे, पुन्हा वेबसाईट दाखवतो. एम एस पी सीची वेबसाईट आहे. तर ही एम एस पी सीची वेबसाईट आहे, Maharashtra State Pharmacy Council online process. या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशनवरती करायचं आहे आणि जर काही अडचणी असतील तर युजर मॅन्युअल दिलेलं आहे ते देखील बघू शकता. शिवाय आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला होता रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय करायची, कशी करायची, कोणते डॉक्युमेंट, तो व्हिडिओ पहा. जे काही डाऊट्स असतील खाली कमेंट करा, पुन्हा सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. धन्यवाद, thank you.